थोडस पाठीमागे सरकायचंय, थोडं सगळेजण सगळेजण थोडं थोडं पाठीमागे सरका. क्या बात है, सरका, ढोल लागेल तुम्हाला, पाठीमागे सरका. हो भंडारा उधळू नका. हो भंडारा उधळणारे कोण आहेत ते? इथं वर लाईट वर चालले, उधळू नका, उधळू नको रे दादा, उधळू नको. सर्वांनी टाळ्या वाजवून या समाज बांधवांचं स्वागत करायचंय. दिनेश थोडा माईकचा आवाज दे रे. या ठिकाणी उपस्थित सर्व समाज बांधवांच्या साक्षीनं धनगर समाजाचं परंपरा जपणारं हे नृत्य या ठिकाणी सादर केलं जात आहे. दिनेश थोडा आवाज वाढव, थोडं पाठीमागे सरकायचंय. ही खरी धनगर समाजाची परंपरा जपणूक करणार हे धनगरी नृत्य आपली कला या ठिकाणी सादर करीत आहे. सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये आज हे पिवळं वादळ येऊन ठेपलेलं आहे. पाठीमागे अनेक मिरवणुका थांबलेल्या आहेत, ट्रॅफिक जाम होत आहे, सर्वांनी सहकार्य करायचंय. क्या बात है, सर्वांनी टाळ्या वाजून यांचं स्वागत करायचंय. बोला येळकोट येळकोट. वारूंनी पण आतमध्ये यायचंय, वारूंना पण विनंती आहे.
या वारू, या आतमध्ये या वारू. वासनगाववरून आलेल्या वारूंचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. दिनेश, थोडा माईकचा आवाज दे ना. केदार, माईकचा आवाज. Okay okay. कृपया वारूंना विनंती आहे, आपलं सादरीकरण पलीकडच्या साईडला लगेच चालू करा. ढोल ताशा सादरीकरण थांबवायचे. ढोल ताशावाले सादरीकरण थांबवा तुमचं. येळकोट येळकोट. ढोलवाले ढोलवाले सर्वांनी जागा द्यायची त्यांना जागा.